seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण एकूणच समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली असून अनेक जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पाणी प्रकल्प आता भरण्याच्या मार्गावर असून लवकरच पाण्याचा विसर्ग आठवड्याभरात सुरू होईल आणि त्यामुळे पूरपरिस्थितीचा प्रभाव आणखी वाढण्याची शक्यता राहील. मुंबईसह संपूर्ण कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडतोय. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया परिसरात देखील मुसळधार पावसाचं वातावरण आहे. आपण महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की जवळपास अकोल्याचा उत्तरेकडील भाग, अमरावतीचा बहुतांश भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं जात आहे. यवतमाळ आणि नांदेडमध्येही हलक्या पावसाची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बीड, परभणी, नांदेडमध्येही हलका पाऊस आहे. लातूर, धाराशिवमध्ये हलक्या पावसाचं वातावरण आहे. कोकणामध्ये मात्र गोव्यापासून जवळपास मुंबईपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण केवळ 48 तासाचा अंदाज पाहत असतो. उद्या 22 तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडे पाऊस सरकणार आहे. त्यामुळे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात देखील म्हणजे मुंबईसह ठाणे, पालघर, कल्याण या परिसरात किंवा रायगड जिल्ह्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. नाशिकसह धुळे, जळगाव आणि नंदुरबारलाही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा पाऊसही काही प्रमाणात 23 तारखेला कमजोर होईल, परंतु कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. स्कायमेटने देखील उद्या विदर्भाच्या उत्तरेला, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर कोकणामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता वर्तवली आहे. स्कायमेटने 23 तारखेला देखील विदर्भाच्या उत्तरेला आणि कोकणात पाऊस दाखवला आहे, परंतु पावसाचा जोर 23ला कमी होण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने देखील इतर मॉडेलप्रमाणे उद्या पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्राच्या उत्तरेला दाखवला आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेलाही पाऊस असू शकतो. नाशिकच्याही उत्तरेला पाऊस असू शकतो. मुंबईसह पालघर, ठाणे या परिसरातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. ज्या परिसरात 22 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे त्याच परिसरात पाऊस 23लाही असणार आहे, परंतु त्याचा प्रभाव हलकासा कमी होईल असा अंदाज आहे. या मॉडेलनुसार पुढील 7 दिवसाचा अंदाज आपण घेणार आहोत. महाराष्ट्रात 7 दिवसात काय परिस्थिती असू शकते ते या मॉडेलने काय दाखवलं आपण ते बघणार आहोत. आपण बघतो की प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात खास करून पावसाळी प्रमाण वाढणार आहे आणि स्पष्टपणे या मॉडेलमध्ये आपण बघतो की विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात, परंतु एकूणच हे वातावरण जसं आपण पुढे सरकू म्हणजे 24-25 तारखेला देखील याचा प्रभाव वाढताना दाखवला आहे. सर्वात महत्त्वाचा बदल आपण यामध्ये असं बघतो की अरबी समुद्रामध्ये आत्तापर्यंत पावसाळी वातावरण तयार झालेलं नव्हतं, परंतु आता बंगालच्या उपसागरातील दक्षिणेकडील वातावरण कमी होऊन अरबी समुद्रातून एक पावसाचा स्रोत तयार होतोय आणि हा स्रोतच पश्चिम किनारपट्टीच्या कमी दाबाला मदत करणार आहे. एकूणच आपण जवळपास 27 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर स्पष्टपणे महाराष्ट्रात भारतातील सर्व राज्यांपेक्षा म्हणजे छत्तीसगड, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र, गुजरात असं पावसाळी वातावरण अधिक आहे. त्यामध्ये ओरिसाचाही समावेश आहे, परंतु तुलनेत संपूर्ण देशात महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती अधिक दाखवलेली आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपण जूनमध्ये पाऊस कमी झाल्यामुळे नकारात्मकतेकडे सरकलो होतो आणि दुष्काळी परिस्थिती निर्माण होईल का असा प्रश्नचिन्ह बऱ्याच जनतेच्या मनामध्ये निर्माण झालं होतं. परंतु आज एक गुड न्यूज अशी आहे की जुलै महिन्यामध्ये 20 तारखेपर्यंत पडलेल्या पावसामध्ये जुलैची पावसाची सरासरी यावर्षी पावसाने ओलांडली आहे. त्यामुळे कोकणातील पावसाचं प्रमाण आणि विदर्भातील पावसाचं प्रमाण हे वाढल्यामुळे एकूणच जुलैच्या सरासरी ओलांडण्यास मदत झाली आहे. आपण 27 नंतर 28-29ला जर बघितलं तर महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढणार आहे, परंतु ते उत्तरेकडून वाढणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामधील पावसाच्या प्रमाणामध्ये पुढे वाढ होत जाणार आहे. कुठेही पावसाचा मोठा खंड या ठिकाणी स्पष्ट होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात ऑगस्ट 4 ऑगस्टपर्यंतचा हा अंदाज आहे. ऑगस्ट आणि जुलैचा उरलेला कालावधी यामध्ये महाराष्ट्रात मुबलक पावसाची शक्यता आहे. पावसाचं जास्त प्रमाण हे विदर्भ आणि कोकणामध्ये असणार आहे आणि या दोन्ही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. एकच घाटमाथ्यावर या वातावरणामुळे अधिक पाऊस होईल आणि बहुतांश पाणी प्रकल्प भरण्यास मदत होईल. त्यामुळे आपला अंदाज आहे की 4 ऑगस्टपर्यंत कोकण परिसरातील आणि सर्व महत्त्वाचे पाणी प्रकल्प हे पूर्ण क्षमतेने भरण्याच्या जवळपास येणार आहेत. बघतो की भारताच्या मध्यभागावर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झाल्यामुळे बऱ्याच भागात पाऊस पडतोय आणि एकूणच अरबी समुद्रातून वारे खेचले गेल्यामुळे संपूर्ण सुरत ते जवळपास उत्तर केरळपर्यंत एक कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम किनारपट्टीला सक्रिय झालेलं आहे. शिवाय महाराष्ट्रात विदर्भात देखील एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे आणि या सर्व परिस्थितीमुळे या दोन्ही ठिकाणी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पडतोय. आपण बघतो की विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला असं मोठं पावसाळी क्षेत्र आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीला खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढतंय. त्याचबरोबर बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर याही परिसरात ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे विरळ पावसाची शक्यता इथेही आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात मोठा बदल झाला आहे आणि कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर ठिकठिकाणी असल्यामुळे भाग बदलत जोरदार पाऊस पडतोय. खास पावसाचा जोर हा कोकण आणि विदर्भ असा आहे. पुढील 3 दिवसात आपण जे पावसाचं वातावरण बनताना बघतो ते पूर्व विदर्भ आणि अकोला, अमरावती आणि जळगावच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कोकण किनारपट्टीला हलका ते मध्यम पाऊस पुढील 3 दिवसात होईल. सध्या आपण बघतो की विदर्भामध्ये खास करून उत्तरेला आणि मुंबईसह संपूर्ण कोकणात जोरदार पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात इतरत्रही ढगाळ परिस्थिती असून आज रात्री उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आणि विदर्भामध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. उद्या देखील जे पावसाचं प्रमाण आहे ते अमरावती, अकोला आणि जळगाव जिल्ह्याच्या उत्तरेला दाखवण्यात येत आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेला देखील पावसाळी प्रमाण वाढू शकतं. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये, यवतमाळ, वर्ध्यामध्ये देखील पावसाचा अंदाज कायम आहे. मुंबई किनारपट्टीचा पाऊस उद्या हलकासा कमी होण्याची शक्यता आहे. 23 तारखेलाही विदर्भातूनच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे, परंतु 23ला 22च्या तुलनेत पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. थोडं पावसाळी कमी दाबाचं क्षेत्र 23 तारखेला पुन्हा एकदा नव्याने विदर्भात सरकणार आहे आणि त्यामुळे 24ला पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. परंतु 22 आणि 23 तारखेला हलका ते मध्यम पावसात जोर राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.